लातूरमध्ये सुद्धा पावसानं धुमाकूळ घातलेला आहे. एकंदरीतच मराठवाड्यामध्ये पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. तेरणा नदीनं आता धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि शेकडो हेक्टरवरची पिकं पाण्याखाली गेलेली आहेत. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय Latur जिल्ह्यामधून. लातूरमध्ये सुद्धा मोठं नुकसान आहे. नद्यांचा प्रवाह मोठ्या प्रमाणामध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या चोवीस तासांपासून मुसळधार पाऊस झाला, तर इकडे तेरणा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. शेकडो हेक्टरवरची पिकं पाण्याखाली जाण्याची एक भीती आहे आणि नदीकाठच्या शंभर गावांना सतर्क राहावं असा इशारा प्रशासनातर्फे देण्यात आलेला आहे. एकंदरीतच मराठवाड्यामध्ये सगळीकडेच प्रचंड असा आता पाऊस दिसतो आहे, त्यामुळे हातातोंडाशी आलेला शेतकऱ्यांचा घास गेलेला आहे. खरीपाची पिकं सध्या शेतामध्ये होती, मात्र ही पिकं सुद्धा आता या पाण्याखाली गेलेली आहेत. शंभर गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय लातूरमधून. आमचे प्रतिनिधी वैभव बाळकुंदे यांनी घेतलेला आढावा पाहूया Latur जिल्ह्यातून.
मध्ये चोवीस तासामध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे. त्यासोबतच आज सकाळपासून सुद्धा मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण निर्माण झाले. अधूनमधून येणाऱ्या पावसामुळे जे नदी आहे ते नदी नाल्यांना Latur जिल्ह्यामध्ये पूर आलेला आहे. आपण जर पाहू शकता की हे तेरणा नदीचं पात्र आहे. या ठिकाणची जी नदी आहे ते पूर्णपणे आता पाण्याने वाहू लागलेले आहे. आपण जर पाहिलं तर हे नदी जे आहे ते धोक्याची पातळी आता ओलांडलेली आहे. त्यामुळे या ठिकाणचे जे सर्व दरवाजे जे आहेत ते आता उघडण्यात आलेले आहेत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी चार दरवाजे हे तीस सेंटीमीटरने उघडलेले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जात आहे. शिवाय तेरणा नदीवरील सर्व बॅरेजचे दरवाजे उघडल्यामुळे निलंगा आणि औराद शाहजनी आणि कोकळगाव या नदीकाठच्या शंभर गावांना सतर्कतेचा इशारा आता देण्यात आलेला आहे. दरम्यान अद्याप पाऊस हा अधूनमधून येत असल्यामुळे नदीकाठच्या शेकडो हेक्टरवरील जी पीक आहे ते पाण्याखाली जाण्याची भीती आता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या गावांना इशारा तर दिलाच आहे. त्यामुळे प्रशासनाकडनं जे गरजे गरज असेल तरच शेताकडे येण्याचं सुद्धा आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या भागातील जे जे जनावर आहेत हे हे सुद्धा आता सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे प्रशासनाने आदेश दिलेले आहेत. Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.
तर लातूरमधली सगळी परिस्थिती आपण पाहिलं. तेरणा नदीनं धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर कशा प्रकारे सगळे हाल होतात. शेकडो हेक्टरवरची पिकं सध्या पाण्याखाली गेली आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड मोठं नुकसान आहे. शंभर गावांना, नदीकाठच्या शंभर गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनातर्फे देण्यात आला आहे.
Zee चोवीस तास.